आपण रेसिपी बनवणार आहोत खिचडी, Dal Khichdi. एकदा नक्की ट्राय करा. Shree Salunkhe चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Hello everyone. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघू शकताय, मी अर्धा तास झाले भिजू घातलेले आहे. मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि बघू शकताय थोडेसे तांदूळ भिजू घातलेले, स्वच्छ धुवून झालेले आहे. त्यासाठी लागणारं साहित्य टोमॅटो, लसूण बघू शकताय टोमॅटो आहे, कांदा आहे, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता कढीपत्ता आणि कोथिंबीर चिरून धुवून स्वच्छ झालेली आहे. त्यासाठी लागणार हळद बघू शकताय, जिरी, मोहरी, लसूण मी बारीक ठेचलेला आहे अर्धा. चला तर आपण गॅस हा कुकरमध्ये करणार आहोत. गॅस हा ऑन केलेला आहे. तेल थोडंसं मी ॲड करायचं आहे किंवा तूप ॲड केलं तरी चालेल, आपल्या आवडीनुसार आपण ॲड करू शकताय. ऑइल गरम झालेलं आहे, आपण जिरे ॲड करूया. मोहरी ॲड केलेली आहे. आता जिरं ॲड करायचं आहे वन टेबलस्पून बघू शकताय, आपल्या आवडीनुसार तुम्ही ॲड करा. थोडेसे कढीपत्ता, लसूण सर्व फ्राय करून घेऊया. आता आपण चांगल्या प्रकारे फ्राय करायचं. ऑनियन ॲड करू, पूर्ण फ्राय करायचं आहे. बघू शकताय थोडंसं हाफ हळद ॲड केलेले आहे. टोमॅटो ॲड करूया, हिरव्या मिरच्या, थोडंसं सॉल्ट, कोथिंबीर फ्राय करायचं आहे. हवं तर घरातला मसाला तुम्ही ॲड करा, नाही केला तरी चालेल. अशा प्रकारे आपण पूर्ण फ्राय करायचं आहे. पूर्ण फ्राय झालेलं आहे, बघू शकताय. आपण खिचडीचं ॲड करूया सर्व डाळी, बघू शकता. थोडंसं पाणी ॲड करूया. गॅसचा फ्लेम फास्ट आहे. आता आपण एक जीव करूया, पूर्ण फ्राय करायचं आहे. बघू शकताय खिचडी आहे, Dal Khichdi साधी सोपी आणि व्यवस्थित, असं काही बाकी ॲड केलेलं नाही. कुकरला लावणार आहे, तीन शिट्ट्या करणार आहोत. आता आपण आपल्या पाणी थोडंसं ॲड करायचे आहे, अंदाजे पाणी ॲड करा. आणखीन एकदा ह्याला असं मिक्स करा. बघू शकता आता कुकरला आपण शिट्टीवरती लावून घेऊया. आता आपण कुकरची शिट्टी लावायची आहे. बघू शकता गॅसचा फ्लेम हा फास्ट आहे. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आजची रेसिपी बघू शकताय Dal Khichdi. Thank you everyone, thank you so much. एक शिट्टी झालेली आहे, दुसरी शिट्टी आहे. आपण तीन शिट्ट्या करायच्या आहे. Dal Khichdi recipe आहे, बघू शकताय. बंद करूया. चौथी शिट्टी आहे. आता आपण गॅसचा फ्लेम हा बंद करूया. गॅस हा पूर्ण आपण थंड होऊ द्यायचा आहे. कुकरची शिट्टी बघू शकताय आपल्या आता चौथी होणार. आता आपण बंद करूया एक शिट्टी झाल्यानंतर.
बंद करूया आपण गॅस आणि थंड झाल्यानंतर आपण खिचडी ओपन करून बघूया कशी झालेली आहे. करूया कुकर. बघू शकताय खिचडी आपली रेडी झालेली आहे. आता आपण असं घरटून घ्यायचं आहे. बघू शकताय अशा प्रकारे आपली मऊ लुसलुशीत अशी खिचडी रेडी आहे. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आजची रेसिपी आहे खिचडी, Dal Khichdi आपली रेसिपी. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. Shree Salunkhe चॅनलला आपण लाईक अँड फॉलो करा. Thank you everyone, thank you so much. बघू शकता Dal Khichdi आपली रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करायला विसरू नका. Thank you everyone, thank you so much. बघू शकताय Dal Khichdi Recipe. बघू शकताय मऊ लुसलुशीत झाली आहे. Shree Salunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा या सर्वांनी.